नमस्कार प्रेक्षक हो, वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टरला विज्ञानावर नितांत विश्वास असतो, परंतु जेव्हा स्वतःच्या किंवा कुटुंबाच्या आजारांवर विज्ञान निष्प्रभ ठरतं तेव्हा मार्ग शोधण्याची ओढ अधिकच तीव्र होते. बीड जिल्ह्यातील प्रियंका बालासाहेब केंद्रे एक MBBS doctor, ज्या विज्ञानाच्या आधारावर रुग्णांचे उपचार करतात, त्या स्वतःच एका जटिल आरोग्य समस्येच्या गर्तेत अडकल्या होत्या. पाईल्स, किडनी स्टोन, अनंत वेदना आणि रात्रभर झोप न लागणं, अनेक उपचार करूनही यातून सुटका होत नव्हती. संपूर्ण कुटुंब पारंपरिक देवतांची उपासना करत होतं, परंतु त्यांची संकटं मात्र कायम राहिली. एक दिवस त्यांच्या घरात 2 वर्षांपासून पडून असलेलं ज्ञानगंगा पुस्तक त्यांच्या बहिणीच्या हाती लागलं आणि हे पुस्तक या परिवाराला एका नव्या आध्यात्मिक प्रवासाकडे घेऊन गेलं. पहिल्यांदा त्यांच्या बहिणीने संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली आणि काही दिवसातच प्रियंका केंद्रे यांनाही सत्याची ओढ लागली. शास्त्रांवर आधारित पुराव्यांसह जे ज्ञान त्यांनी वाचलं त्यामुळे त्यांचे मन पूर्णपणे बदलले. त्यांनीही नामदीक्षा घेतली आणि बघता बघता त्यांचा किडनी स्टोन आणि पाईल्सचा आजार पूर्णपणे बरा झाला. फक्त स्वतःच नाही तर त्यांच्या कुटुंबालाही अनंत चमत्कार अनुभवायला मिळाले. त्यांच्या वडिलांना कोरोनाची लागण झाली होती आणि डॉक्टरांनी त्यांच्यासाठी कोणतीही हमी दिली नव्हती, पण नामदीक्षा घेताच एका रात्रीत त्यांच्या वडिलांची प्रकृती सुधारली. त्यांच्या भाच्याला असलेले जन्मजात सिस्टही नामस्मरणाने अदृश्य झाले. ही केवळ एक श्रद्धेची गोष्ट नाही, ही शास्त्रसिद्ध भक्ती आणि सत्याचा मार्ग आहे. आज डॉक्टर प्रियंका केंद्रे यांच्यासारख्या अनेक सुशिक्षित व्यक्ती विज्ञानापलीकडे जाऊन संत रामपालजी महाराजांकडून मिळालेल्या सत्यज्ञानामुळे मोक्षाच्या दिशेने वाटचाल करत आहेत. चला ऐकूया डॉक्टर प्रियंका केंद्रे यांच्या तोंडून त्यांचा हा विस्मयकारक अनुभव.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
प्रियंका बालासाहेब केंद्रे.
आपण कुठून आलात?
आंबेजोगाई, जिल्हा बीड, महाराष्ट्र से.
आपला व्यवसाय काय आहे?
मी MBBS doctor आहे, government SRTR medical college Ambajogai इथे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा 30 जुलै 2020 रोजी घेतली.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
माझ्या फॅमिलीमध्ये जे परंपरागत आलेले बालाजीचं पारायण वगैरे, आम्ही आमच्या घरामध्ये बालाजीचे दर 6 महिन्याला वारी असायची. तर मीच तेच माझे बाबाजी करायचे, तेच आम्ही परंपरागत करायचो आणि ब्रह्मा विष्णू महेश यांची पण भक्ती करायची आम्ही.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्तिसाधना आहे ती करतच होतात, तर तुम्हाला असं संत रामपालजी महाराजांकडे जावं असं का वाटलं आणि तुम्ही त्यांच्या शरणात कसे आलात?
सर, याच्या मागची एक खूप मोठी स्टोरी आहे. ॲक्च्युली मी एक सायन्सची स्टुडंट असल्यामुळे मला एवढं काही याच्यामध्ये इंटरेस्ट नव्हता, हे भक्ती वगैरे काय असतं ते. पण जे घरचे माझे थोडं बहुत करायचे, ते देवाला वगैरे मानायचे, मग त्याच हिशोबाने की म्हणजे मला असं कुठेतरी वाटायचं की आहे, म्हणजे भगवान नावाची गोष्ट आहे कुठेतरी. नंतर म्हणजे असे काही म्हणजे फर्स्ट टाईम ज्यावेळेस ज्ञानगंगा पुस्तक माझ्या आईने म्हणजे सेवा चालू होती, तिथून एका भगजीकडून तिने ज्ञानगंगा पुस्तक घरी आणले होते. ते 2 वर्ष घरी तसंच पडून राहिले, त्याला कोणी वाचलं वगैरे नाही आहे, कारण त्याच्यामध्ये काय वगैरे नॉलेज होतं काही माहिती नव्हतं. मग असंच आणलं होतं आम्ही सहजच. नंतर मग माझ्या छोट्या बहिणीने ते पुस्तक काढले 2 वर्षानंतर, थोडं बहुत त्याच्यातले वाचले की नेमकं काय आपण बघूयात म्हणून. तर मग त्याच्यामध्ये एक ज्यावेळेस आम्ही बघितले की ब्रह्मा विष्णू महेशांच्या पण वरची काही इथं शक्ती दाखवत आहेत, सांगतायत इथे हे महाराज, हे कोण आहे ते माहिती नव्हतं. आम्ही फर्स्ट टाईम ते महाराज पाहिले होते. आणि नंतर मग तिने वाचलं ते भूमिका वगैरे, त्याच्यामधले तिने मला नंतर दाखवलं की हे बघ, हे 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 ज्ञान असं असं ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे आणि विथ प्रूफ आपल्या जे गीतेमध्ये सांगितलेलं आहे तेच ह्याच्यामध्ये एक आपलं एक प्रूफ करून दाखवलेलं आहे, मग हे खोटं असू शकत नाही आहे. तर त्याच वेळेस कुठेतरी विचार केला की हां, समथिंग is different here न. पण त्यावेळेस माझी एक्झाम असल्यामुळे मी एवढं त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, मी त्या गोष्टीला इग्नोर केलं. नंतर मी एक्झाम झाल्यानंतर मग ते बुक वाचलं थोडं बहुत, जसं जसं टाईम मला भेटलं तसं तसं थोडं बहुत वाचलं मी. नंतर मी पहिल्यांदा आमच्या घरी माझ्या छोट्या बहिणीने नामदीक्षा घेतली. नंतर 5-6 दिवसानंतर मी मालिकच्या दयाने मी पण परत माझी नामदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की सर्वप्रथम आपल्या छोट्या बहिणीने संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली, तर त्यानंतर आपण घेतली. मला असं विचारायचं आहे की आपल्याला संत रामपालजी महाराजांचं असं काय ज्ञान आवडलं की तुम्हीसुद्धा त्यांच्याकडनं नामदीक्षा घेतली?
सरजी, माझ्या लाईफमध्ये म्हणजे कसं आहे, मी खुद एक डॉक्टर आहे, MBBS student आहे. पण मला पाईल्सचा आजार होता, मला किडनी स्टोनचा आजार होता, पण मी त्याच्या खूप सारे ट्रीटमेंट वगैरे घेऊन पण मला ते म्हणजे रिलीफ भेटत नव्हतं. त्याच्यामध्ये होमिओपॅथिक पण ट्रीटमेंट वगैरे घेतली मी, पण ते त्या टाईमपुरतं ते राहायचं, नंतर मग परत अजून चालू व्हायचं. म्हणजे ते मला इथं म्हणजे सायन्स तिथं फेल होत होतं. मग काही गोष्टीमध्ये ठीक आहे, एक सायन्समध्ये कॅन्सर, काही कॅन्सरसारख्या गोष्टी आहेत, BP sugar आहे, म्हणजे ह्या गोष्टीला नाही काही परमनंट ट्रीटमेंटच नाही आहे. मला ह्या पाईल्स आणि किडनी स्टोनच्या ह्या आजारामुळे रात्रभर मला झोप येत नव्हती. मग मी त्यावेळेस या देवतांना पुकारायचं की खरंच मग या सगळ्या म्हणजे ब्रह्मा विष्णू महेशपर्यंतच आम्हाला ज्ञान होतं. मग मी पप्पांना विचारायचं की या तिन्हीपैकी कोणते देव मोठा आहे. मग त्यांनी जर कोणता मोठा आहे तर मी त्यांना सगळ्यांना पुकारायचं, हनुमानला पुकारायचं, बालाजीला पुकारायचं. मग ते त्यावेळेस ते माझं जे दुःख आहे ते दूर का करत नव्हते, माझी जी पीडा आहे ते का कमी करत नव्हते. मग नंतर मी ज्यावेळेस हे ज्ञानगंगा पुस्तक वाचलं त्यावेळेस तिथे ज्यावेळेस मला कळालं की ही ब्रह्मा विष्णू महेशाच्या पण पुढची काहीतरी शक्ती आहे. तर इथं आणि संत रामपालजी महाराजांचे पण मी सत्संग थोडे बहुत पाहिले, त्याच्यामध्ये पण त्यांनी प्रूफ करून दाखवलेलं होतं ते. नंतर मला कुठंतरी हा खरं वाटलं की हां, इथं शास्त्रानुकूल भक्ती सांगतायत संत रामपालजी महाराज, म्हणून मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली.
ताई, जसं आपण सांगत आहात की आपण एक व्यवसायाने डॉक्टर आहात आणि सायन्सचे स्टुडंटसुद्धा आपण होऊन गेला आहात. मला हे विचारायचं आहे की सायन्स ह्या भक्तीकडे किंवा चमत्काराकडे असं लक्ष देत नाही आणि त्यांचा जो वे आहे तो वेगळा असतो. तर असं असतानासुद्धा आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गाकडे का वळालात?
सर, एक कसं आहे ना, सायन्सचे जरी स्टुडंट असले ना की सायन्सला लिमिटेशन्स, तुम्हाला सांगितलं मी की सायन्सला लिमिटेशन्स आहेत. Because science is arise from God, God is not arise from science. इथे ज्या गोष्टी सायन्सला पॉसिबल नाही आहेत ते इथे भगवानचे तिथे काम चालू होतं. मग आम्ही बाकीचे मग भगवानचं आम्ही ट्राय पण केलं की त्या भगवानला, म्हणजे जिथे माझे सायन्स काम करू शकत नव्हतं, ज्या गोष्टी सायन्स काम करू शकत नव्हते ते आम्ही भगवानला पण पुकारण्याचा प्रयत्न केला, पण ते भगवान ऐकत म्हणजे त्यांच्याकडे ती अर्जत नव्हती, कारण ते अंतर्यामी, ते फायनल गॉड नाही आहेत. मग संत रामपालजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्यावरची जी काही शक्ती आहे ती आपण त्या पूर्ण परमात्म्याची भक्ती केली पाहिजे. आणि इथे विथ प्रूफ परमात्मा संत रामपालजी महाराजांनी ही भक्ती दिलेली आहे. आणि असं नाही की इथं अनएज्युकेटेड लोक येणार, इथं विथ प्रूफ दाखवल्यामुळे. आणि आज सायन्सचा जमाना आहे, सायन्सचा जमाना म्हणजे ते सायन्स प्रूफ मागतं खूप प्रत्येक गोष्टीला, आणि इथं संत रामपालजी महाराज हेच करतायत, विथ प्रूफ नॉलेज देत आहेत, म्हणून आम्ही ह्या गोष्टीकडे वळलो आहेत.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज प्रत्येक गोष्टीचं पुरावे देतात आणि त्या पुराव्यानुसारच समाजाला कळतं की खरं ज्ञान काय आहे आणि त्या ज्ञानातूनच आपण संत रामपालजी महाराजांकडे वळालात. मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय बदल आढळलेत?
सगळ्यात मोठा लाभ म्हणजे मला मोक्षप्राप्तीचा एक मार्ग भेटला, सच्चा गुरु भेटला आणि एक आज मनाला एवढी सुख आणि शांती आणि सॅटिस्फॅक्शन आहे की जे पहिली जी लाईफ आहे कम्प्लीट डिफरंट आहे आता सध्या. एक आणि दुसरा लाभ म्हणजे मला तुम्हाला सांगितलं तसं मला किडनी स्टोनचा आजार होता. माझ्या लेफ्ट किडनीमध्ये पेल्विसमध्ये 13 mmचा स्टोन होता माझा. तर तुम्ही विचार करू शकता 13 mmचा म्हणजे आता मी डॉक्टर असल्यामुळे मला दवाखान्यामध्ये बघते मी की 7 mmचे पण पेशंट असे ना बेड रिडन असतात, म्हणजे एवढा त्यांना रिनल पेन असतो. त्यांना एक रुटीन ॲक्टिव्हिटीज तर लांबच, पण त्यांना एक साधं त्यांना जेवण वगैरे पण करायला अवघड जातं 7 mmचा असून पण. पण मला आज संत रामपालजी महाराजांच्या दयाने 13 mmचा स्टोन असून पण माझ्या रुटीन ॲक्टिव्हिटीजमध्ये मला काहीही अडथळा निर्माण होत नाही किंवा रिनल पेन मला कसलाच जाणवत पण नाही आहे. मग हा एक मोठा चमत्कार आहे. मला दुसरा लाभ असा झाला की मला पाईल्सचा आजार होता. एवढा आजार म्हणजे एवढा त्रास होत होता मला त्या पाईल्सचा की मी रात्री 3-3 वाजेपर्यंत मला झोपच येत नव्हती. म्हणजे किती मी त्यावेळेस ठीक आहे टॅबलेट वगैरे घ्यायचे, होमिओपॅथिक ट्रीटमेंट वगैरे घ्यायचं, तरी पण मला रिलीफ भेटत नव्हता. मी त्यावेळेस सगळ्या भगवानला पुकारायचं, एक पण असा भगवान सोडला नव्हता मी त्यावेळेस. पण त्यावेळेस कोणत्या भगवान कोणता मंत्र वगैरे मी ते पण मृत्युंजय वगैरे जे काय आहेत, जे काही लक्षात यायचं ना, मी हनुमान चाळीसा जे काही लक्षात यायचं ना मी ते म्हणायचं, कारण मला ती गरज होती की हा माझा त्रास कोणीतरी कमी करावा. मग ही फायनल ही गॉड आहे तर मग ही त्रास का कमी करत नाहीत, माझी अर्जी ऐकत का नाही आहेत. मग त्यावेळेस मला राहत काही भेटली नाही. पण ज्यावेळेस संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली, त्या नामजपामध्ये एवढी शक्ती आहे की त्या अक्षरशः मी ज्यावेळेस मला त्रास व्हायचा ना त्यावेळेस मी नामजप ज्यावेळेस करायचं ना, परत माझ्या दयाने मला नंतर यानंतर तर ते दीक्षा घेतल्यानंतर मला बिलकुल त्रास नावाची गोष्टच नाही आहे. ते पाईल्स, ती पाईल्स कधी मला त्या दिवशीपासून जो गेला त्यानंतर मला त्रास नावाची गोष्टच नाही आहे पाईल्सचं.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी जे आपल्याला नामदीक्षा दिले, जे गुरुमंत्र दिले, त्या गुरुमंत्राच्या जोरावर आपल्याला जो शारीरिक व्याधी होती आपल्याला ती पूर्णपणे दूर झाली. तर मला हे विचारायचं आहे की शारीरिक व्याधी व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही संत रामपालजी महाराजांचा चमत्कार किंवा अनुभव आला आहे का?
तसं तर संत रामपालजी महाराज पावला पावली अनुभव देत राहतात, त्यांचे हमेशा काही ना काही चमत्कार होत राहतात. ते एवढेच आहेत ते म्हणजे सांगता येत नाही, ते आपण मोजू शकत नाही, एवढे सारे त्यांनी पावला पावली लाभ देतात आम्हाला. आणि दुसरं मेन म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे माझं मोठ्या भावाचा छोटा मुलगा आहे, तर त्याला त्याच्या हात लेफ्ट हँडला बॅक साईडला त्याला एक सिस्ट होता. तर त्याच्यामध्ये मी स्वतः त्याला घेऊन जायचं. मी आमच्या सर्जनला स्पेशालिस्टना मी दाखवलं होतं ते की एक त्याच्यामध्ये कलेक्शन फ्लूइड कलेक्ट होत होतं हमेश. त्याचं ते फ्लूइड काढलं सिरिंजने, आम्ही स्वतः काढायचं, ते सिरिंजने काढलं की त्याच दिवशी त्या संध्याकाळी ते तेवढंच कलेक्ट व्हायचं. मग समजत नव्हतं की नेमकं ते फ्लूइड येतं कुठून, नेमकं काय आहे असं. आणि असं हे पण नाही की आमचं फॅमिलीमध्ये कोणाला हा त्रास होता किंवा एक डिसीज होता, असं काही नव्हतं. नंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी परत एक पाणी काढलं जायचं, ते पाणी काढलं की परत दुसऱ्या दिवशी मग ते पाणी कलेक्ट व्हायचं त्याच्यामध्ये. मी सरांना विचारलं की सर हे असं कसं काय होतं ते, मग ते सरच म्हणजे म्हणत आहे की माहीत नाही, म्हणजे कुठून पाणी येतं हे आम्हाला समजत नाही आहे, पण ह्याच्यावर काही ट्रीटमेंट वगैरे नाही आहे, जे काही आहे आपण एवढंच करू शकतो की याचं पाणी हे पूर्ण ॲस्पिरेट करू शकतो. बाकी टॅबलेट वगैरे तर काही नाही, अँटीबायोटिक वगैरे देऊन लिहून ते देत होते. मग त्या गोळ्यांना वगैरे पण टॅबलेटना वगैरे पण त्यांना त्याला लाभ वगैरे म्हणजे काही राहत भेटली नाही. ते पाणी तसंच कलेक्ट व्हायचं, तसंच पुन्हा ते आम्ही काढत राहायचो. म्हणजे हे कंप्लीट एक महिना चाललं आहे. त्याचा सोनोग्राफीचा रिपोर्ट पण आहे, हा रिपोर्ट आहे त्याचा. एक सिस्टायटिस म्हणून त्याला FNAC केलं होतं, FNAC आणि हे सोनोग्राफीचा रिपोर्ट आहे आणि हे FNAC केलेल्याचा रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये सिस्टायटिस म्हणून सांगितलेलं त्याला. ज्या दिवशी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा त्या बाळाने घेतली त्याच्या दुसऱ्याच दिवशी पूर्ण सिस्ट पूर्ण कंप्लीट डिजनरेट झाला होता, कंप्लीट नाहीसा झाला होता मालिकच्या दयाने. हे एक मोठा लाभ झालेला आहे सरजी.
या व्यतिरिक्त आणखीन काय आपल्याला अनुभव किंवा लाभ प्राप्त झाला का?
हा, माझ्या मम्मीला पण पाईल्सचा आजार होता. तिनं बाकीचे तिला म्हणजे एवढं तिनं पथ्य वगैरे पाळायची की तिला म्हणजे तिखट खायचं नाही, कांदा खायचा नाही, हे खायचं नाही, ते खायचं नाही. प्रत्येक डॉक्टरनी हे सांगितलं होतं मीठ जास्त खायचं नाही वगैरे. मग तिची त्यामध्ये तब्येत वगैरे पण खराब झाली होती आणि मालिकच्या दयाने तिचा पाईल्सचा आजार पण ठीक झालेला आहे आता. दुसरा लाभ म्हणजे माझे पप्पा जगत होते, म्हणजे त्यांनी नामदीक्षा घेतली नव्हती. त्यांना कोरोना पिरियडमध्ये कोरोना झाला होता. त्यावेळेस त्यांना म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं त्यांना कोरोना झालेला आहे म्हणून, पण त्यांचे सिमटम्स जे आहेत ते तसेच होते. त्यांना फिवर, ब्रिदलेसनेस वगैरे, एवढं त्यांना छातीमध्ये इन्फेक्शन झालं होतं पूर्ण, म्हणजे त्यांनी रडायचं, त्यांनी म्हणजे छातीमध्ये टोचा आलं आहे वगैरे असं म्हणून रडायचे. त्यांनी मग त्या दिवशी त्यावेळेस तर त्यांनी नामदीक्षा घेतली नव्हती. मग त्यांची आम्ही टेस्ट केली, त्यांची कोरोना पॉझिटिव्ह टेस्ट आली. नंतर त्यांना एवढा त्रास व्हायचा, त्यांना झोप पण येत नव्हती रात्रभर. मग त्यांनी त्यावेळेसच म्हणले की मला तुमच्या गुरूंची नामदीक्षा द्या. नंतर मालिकच्या दयेने त्यांना रात्री 11 वाजता आम्ही भगतजींना फोन केला की नामदीक्षा घ्यायची आहे म्हणून. मग भगतजींनी रात्री 11 वाजता संत रामपालजी महाराजांनी नामदीक्षा दिली. आणि ज्या 11 वाजता दिली, त्याच टाईमला मालिकच्या संत रामपालजी महाराजांच्या दयाने त्यांचं ती जी पीडा आहे ना ती 50% कमी झाली तिथेच. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही म्हणले हॉस्पिटलमध्ये आपल्याला दाखवायला जायचं आहे. त्यांनी म्हणले मला काहीच गरज नाही हॉस्पिटलमध्ये जायची, मी सध्या बिलकुल ठीक आहे. म्हणजे संत रामपालजी महाराजांच्या दयाने त्यांचा कोरोना तिथेच बरा झाला होता. एवढी मालिकची दया झाली आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की आज एक आपण डॉक्टर आहात आणि डॉक्टर असतानासुद्धा आपल्या कुटुंबाला व स्वतःलासुद्धा संत रामपालजी महाराजांच्या दीक्षामुळे, त्याचप्रमाणे त्यांच्या भक्तीमुळे आपल्याला बरेचसे असे अनुभव आलेत आणि ह्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे सुशिक्षित मंडळी आहेत किंवा आपले जे मित्रपरिवार आहेत, जो जनसमुदाय आपल्याला सत्संगाच्या माध्यमातून आज बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
सर, मी एकच संदेश वगैरे तर संत रामपालजी महाराज देत आहेत. मी एक हार्टली रिक्वेस्ट करते सगळ्यांना की तुम्ही जे बाकीचे म्हणताय की सगळे महाराज एक असतात किंवा मग देवनाची, काही लोक म्हणतात की देवनाची गोष्ट, देवनावाची गोष्ट नाही आहे. तुम्ही एकदा यांचं ज्ञान बघा, संत रामपालजी महाराज म्हणतायत काय ते तुम्ही एकदा ऐकून घ्या. ठीक आहे, आम्ही म्हणत नाही की तुम्ही डायरेक्ट नामदीक्षा वगैरे घ्या, तुम्ही एकदम ब्लाइंडली इथं ट्रस्ट करून तुम्ही त्यांच्या शरणामध्ये या, आम्ही असं बिलकुल म्हणत नाहीत. इथं संत रामपालजी महाराज आपल्याला चॉईस, आपल्याला चान्स देत आहेत की तुम्ही बघा इथे नॉलेज हे काय म्हणताय ते. आणि त्यांनी स्वतःच्या मनाने काहीच बोलत नाही आहे. त्यांनी जे आपलं वेद काय म्हणतात, आपली गीता काय म्हणते, आणि त्यांनी प्रूफ करून दाखवलं. प्रत्येक ग्रंथ त्यांनी आपलं हिंदूंचं भगवद्गीता, मुस्लिमांचं कुराण शरीफ, ख्रिश्चनचं बायबल, ते पूर्ण त्यांनी प्रूफ करून दाखवलेलं आहे की सबका मालिक एक आहे. आपण म्हणतो की सबका मालिक एक आहे, तर मग तो मग त्या मालिकचं नाव पूर्ण ग्रंथांमध्ये, एकाच त्या मालिकचं नाव पूर्ण ग्रंथामध्ये पाहिजे. तर मग असं कोणत्या महाराजांनी कोणतं दाखवलेलं आहे की आपल्याला की हे बघा तुम्ही, म्हणजे प्रत्येक धर्माचं असं आपापल्या प्रत्येकजण महाराज काय करतात की आपापल्या धर्माचं ते ज्ञान स्पष्ट करून सांगतायत. आणि संत रामपालजी महाराजांचं ज्ञान पूर्ण शास्त्र अनुकूल आहे. जे बाकीचे जे महाराज आहेत ते शास्त्र विपरीत ज्ञान देतात, स्वतःच्या मनमानाने जे काही ते नॉलेज आहे ते सांगून देतात. पण इथे आपल्या ग्रंथांना धरून संत रामपालजी महाराज ज्ञान देतात. मग मी सर्वांना एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही एकदा सत्संग यांचं पहा, यांचं नॉलेज एकदा समजून घ्या की त्यांनी काय म्हणतायत ॲटलिस्ट.
जसं तुम्ही आज श्रोत्यांना आवाहन करत आहात की कमीत कमी एकदा तरी संत रामपालजी महाराजांचं हे ज्ञान आहे, सर्वांनी एकदा तरी समजून घ्यायला पाहिजे, ऐकायला हवं किंवा आपण वाचन करायला हवं. आणि मला असं वाटतं की जेव्हा संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे एखाद्या श्रद्धाळूने ऐकलं आणि त्याला अशी प्रेरणा झाली की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांच्या शरणात यावे, तर तो साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र कसा घेऊ शकेल?
तुम्ही जे हे आत्ता सत्संग वगैरे बघताय किंवा हे इंटरव्ह्यू बघताय, ह्या इंटरव्ह्यूच्या खाली एक पट्टी चालती आहे. त्या पट्टीवर एक खूप सारे नंबर दिलेले आहेत. त्या नंबरपैकी कोणताही नंबर तुम्ही नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जे आणि माली संत रामपालजी महाराजांच्या दयाने आज पूर्ण भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांचे नामदान सेंटर आहेत. तर तुम्ही नजदीकी नामदान सेंटरवर जाऊन संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकता.
ताई, जसं आपण सांगत आहात की आज आपण एक डॉक्टर आहात आणि आपली परिस्थितीसुद्धा एक व्यवस्थित आहे, आज जॉब करत आहेत आणि आपल्याला जे काही रोगराई होत्या त्यासाठी आपण बराचसा खर्चसुद्धा केला, किंबहुना आपल्या कुटुंबावर पण जे काही दुःख आले होते त्याच्यासाठी सुद्धा आपण बराचसा खर्च केला आणि त्यानंतर आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षासुद्धा घेतली. मला असं विचारायचं आहे की आज समाजामध्ये बरेचसे जो स्तर आहे समाजाचा हा बराचसा हा गरिबीतून गेलेला आहे आणि त्या गरीब लोकांसाठी किंवा ज्यांची अशी म्हणजे त्यांच्याकडे त्यांची ऐपत नाही आहे की ते डॉक्टरांचा खर्च करू शकतील किंवा उच्च बऱ्याच प्रमाणात असा डॉक्टरांच्या जो काही बिमारी आहे त्यासाठी ते खर्च करू शकत अशी त्यांची आज ऐपत नाही आहे. तर असे जे साधक आहेत ते सुद्धा संत रामपालजी महाराजांशी जर जुडू इच्छित असत तर त्यांना संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्यासाठी संत रामपालजी महाराजांचे जे काही केंद्र आहे तिथे जाऊन त्यांना किती पैसे मोजावे लागतात?
सरजी, आज कसं झालं आहे, प्रत्येक महाराज म्हणलं ना, आज लोकांची मेंटॅलिटी झाली आहे की कुठेतरी काहीतरी त्यांचा एक ठीक आहे, बरोबर आहे की आज प्रत्येक महाराज एक धंदा झालेला आहे. प्रत्येक गोष्टीमधून त्यांनी दर्शनाला पैसा, प्रसादला पैसा, प्रत्येक गोष्टीला त्यांनी राहण्याचा पैसा, खाण्याचा पैसा आणि नामदीक्षा घेण्यासाठी पण पैसा वगैरे घेतात. पण इथे संत रामपालजी महाराजांचं एक मिशन एक बाकीच्या महाराजांपेक्षा एक कम्प्लिटली डिफरंट आहे. इथे संत रामपालजी महाराजांच्या ह्याच्यामध्ये कोणी गरीब आणि श्रीमंत याचा भेदभाव होत नाही. इथं गरीब असो या श्रीमंत, इथं कोणत्याही साधकाला एकही रुपये खर्चण्याची गरज नाही आहे. उलट संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घेतल्यानंतर त्यांच्याकडूनच फ्री ऑफ कॉस्ट त्यांना एक संत रामपालजी महाराजांचा फोटो दिला जातो. नंतर एक बुक दिलं जातं, त्याच्यामध्ये आरतीचं बुक दिलं जातं. नंतर प्रसाद वगैरे फ्रीमध्ये दिला जातो संत रामपालजी महाराजांच्या दयाने.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या आश्रमामध्ये कुठल्याही प्रकारचा चार्ज घेतला जात नाही आणि जे काही भक्ती साधनाच्या जे साठी लागणारे जे सामग्री आहे ते सुद्धा मुफ्तमध्ये दिली जाते. तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
जी सतसाहेब.